अरे बापरे, कढईत पाणी आणि त्यात पाण्याने भरलेला पेला, नक्की काय करणार? चला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कढईमध्ये पाणी आणि पेला ठेवण्यापूर्वी आपण एक महत्त्वाची स्टेप करून घेऊया. बघा, इथे मी दोन बटाटे घेतले आहेत. कच्चे बटाटे घ्यायचेत आपल्याला या रेसिपीसाठी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या बटाट्यांची साल काढून घ्यायची. इथे बघा, मी संपूर्ण बटाट्याची अशा पद्धतीने साल काढून घेतली. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती खूप नवीन आणि वेगळी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कधीच केली नसणार आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अगदी नवीन आहे आणि युनिक आहे, बरं पोटभरीची आहे, हेल्दीसुद्धा आहे आणि मेन म्हणजे पाहुणे आल्यावर तुम्ही आरामात ही रेसिपी करू शकता. इतकी जास्त चविष्ट आणि वेगळी आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला दोन बटाटे लागणार आहेत. ही रेसिपी मी दोन जणांसाठी करते, तर दोन बटाटे घेतलेत. आता या बटाट्याची आपण साल काढून घेतल्यानंतर ना हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर ना ह्याला मोठ्या किसणीने किसायचे. बघा, जी अद्रक किसायची किसणी आहे ना, त्याने नाही किसायचा आहे आपल्याला बटाटा. अशी मोठी किसणी असेल ना तुमच्याकडे मोठ्या होलची, त्या किसणीनेच हा बटाटा किसून घ्यायचा आहे. जर यापेक्षाही मोठे होल असतील तुमच्याकडे त्या किसणीला, त्याने किसला ना हा बटाटा तरी चालणार आहे, पण शक्यतो मोठ्या किसणीनेच किसा. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी हा बटाटा किसून घेणार आहे. याचा छान असा किस पडला पाहिजे, त्यामुळे बघा एकदम असा आहे ना जोर देऊन किसायचा, म्हणजे व्यवस्थित बटाट्याचा किस पडतो. जर हलक्या हाताने किसला ना तर असं छान लांब लांब किंवा असा जाडसर किस पडणार नाही. तर इथे मी संपूर्ण बटाटा आधी किसून घेते आणि त्यानंतरनं तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या. बघा, इथे एक बटाटा आपला किसून झालाय आणि किससुद्धा बघा अगदी व्यवस्थित दिसतोय ना, जाड जाडच. अशा पद्धतीने मी दोनही बटाटे किसून घेतले. आता हा एका भांड्यामध्ये घेऊया किस आणि छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतो ना, त्यामुळे हा स्वच्छ धुवून घ्यायचा. बघा, इथे मी थंड पाण्याचा वापर केला आहे, म्हणजे आपलं जे नॉर्मल नळाचं पाणी असतं ना, त्या पाण्याने हा बटाटा मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पाहू शकता या पद्धतीने छान असा बघा पिळून घेणार आणि मस्त दोन तीन पाण्याने हा बटाटा धुवून घेणार. तर इथे मी अशा पद्धतीने पिळून घेते आणि साईडला ठेवते. बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण पिळून घेतलं. पुन्हा या भांड्यात घेणार, पुन्हा यामध्ये पाणी ओतूया आणि छान असा ना जरा चोळून चोळून हा बटाटा धुवून घेऊया. लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाहीये, त्याचबरोबर बटाटा स्वच्छसुद्धा हवाय. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे मी खूप डिटेलमध्ये दाखवतीये. तर बघा, अशा पद्धतीने मी आता पुन्हा हे पिळून घेतीये.
आता इथे मी दोन पाण्याने बघा बटाटा पिळून घेतला, अशा पद्धतीने धुवून घेतला छान. अजून एक दोन पाण्याने धुते आणि मग तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर जवळपास चार पाण्याने हा बटाटा स्वच्छ धुवून घट्ट पिळून घेतला. त्यानंतरनं याला मीठ लावायचं आहे आपल्याला. बघा मीठ लावताना थोडं जास्तीचं लावा, कारण ह्याला पाणी सुटणार ना तर ते निघून जाणार मीठ बऱ्यापैकी. आता मीठ लावून हा बटाटा मी असाच ठेवून देते, तोपर्यंत पुढची तयारी करायला घेऊया. इथे बघा गव्हाचं पीठ घेतलंय मी, एक वाटी गव्हाचं पीठ होतं, त्यातलं अगदी थोडंसं पीठ मी काढून ठेवलं. आता ते काढून ठेवलेलं पीठ कशासाठी ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल. बघा आपण इथे एका वाटीतलं अगदी थोडंसं पीठ काढून ठेवलं आहे, बाकीचं पीठ इथे मी मळून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे. नेहमीच अशी आपण कणिक भिजवतो ना त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. मी दोन बटाटे घेतले होते, तर आता हे पीठ आपल्याला किती मळायचं, तर छोट्या दोन चपात्या होतील इतकंच पीठ आपल्याला मळून घ्यायचे. खूप जास्त पीठ मळायचं नाही, नाहीतर मग जे बॅटर आहे ना ते कमी पडतं. आता बटाट्यापासनं आणि ही चपाती नक्की करतोय काय पराठे वगैरे, तर अजिबात नाही. खूप वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कधीही न केलेली रेसिपी आहे. बघा इथे अशा पद्धतीने नेहमी जसं चपातीचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने हे पीठ मी मळून घेतले. पाहू शकता छान असं दाबून दाबून आणि छान मळून घ्यायचं, म्हणजे मग पीठ छान असं मळलं जातं. आता बघा हे झाकून ठेवते मी, एक पाच मिनिटासाठी फक्त झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्या बटाट्याला सुद्धा पाणी सुटले, दाखवते मी तुम्हाला. बघा भरपूर पाणी सुटलेलं आहे बटाट्याला. हे सगळं पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे, यामध्ये जराही बटाट्यामध्ये पाणी राहता कामा नये. बघा अशा पद्धतीने छान हातावरती घट्ट पिळून घेते मी हा बटाटा, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी हा पिळून घेतला. तर चला आता हा पुन्हा एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हा मोकळा करून घेऊया. आता सगळ्यात आधी अगदी सोपी रेसिपी आहे बघा. फक्त आपण काय केलं आहे, बटाटा किसला, चार पाण्याने धुवून घेतला, त्यामध्ये मीठ टाकून थोडा वेळ ठेवला होता, तोपर्यंत आपण पीठ मळून घेतलं. आता पीठ भिजण्यासाठी ठेवलं आहे, बटाट्यातलं पाणी निथळून घेतलं. आता काय करायचं, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालायची. चिली फ्लेक्स नसेल नाही घातली तरी चालेल. त्यानंतरनं बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. काही जास्तीची ह्याला कटकट वगैरे नाही आहे, अगदी सहज सोपी होणारी रेसिपी आहे. खूप डिटेलमध्ये व्हिडिओ मला शूट करायचा होता, कारण की बऱ्याचदा आहे ना काही लोकांना समजत नाही पटकनी, त्यामुळे मी खूप डिटेलमध्ये व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे थोडा मोठा होतो, पण रेसिपी तुमची कधीच फसणार नाही याची गॅरंटी देते. जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहून कोणतीही रेसिपी केली ना कधीच फसणार नाही, कारण की खूप आपण डिटेलमध्ये सांगतो. तर बघा आता ते आपण मिक्स करून ठेवलं ना की लगेचच पीठ घ्यायचं आणि ह्याची चपाती लाटायला घ्यायची. पण त्यापूर्वी या पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता दोन भाग करून घेतले मी याचे, याची आपण चपाती करून घेऊया. आपण नेहमी जशी चपाती करतो ना त्याच पद्धतीने मी ह्याची चपाती करणार आहे. बघा असं पिठामध्ये बुडवायचं. आता नेहमीच्या चपात्या करताना आपण त्याला घड्या वगैरे पाडतो, पण याला घडी पाडायची नाही आहे, फक्त सरळ अशी लाटून घ्यायची. बघा आता पीठ लावलं ना आपण की हे संपूर्ण मी व्यवस्थित लाटून घेते आधी. आता संपूर्ण चपाती लाटताना दाखवत नाही तुम्हाला, कारण चपाती सगळ्यांनाच लाटता येते. अशा पद्धतीने लाटणं गोल गोल फिरवत संपूर्ण चपाती लाटून घ्यायची. चपाती पातळ लाटायची, खूप जाड लाटायची नाही आणि अगदीच पातळही नाही. आपण रेग्युलर जशी चपाती करतो ना त्या पद्धतीने लाटून घ्यायची. बघा इथे आपली चपाती लाटून तयार आहे. आता जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं ना ह्याचे दोन भाग करूया बघा, कारण आपण दोन चपात्यांचा हा पदार्थ करतोय ना त्यासाठी. अशा पद्धतीने सगळीकडे हे पसरवून घ्यायचे, पण काळजी एवढी घ्यायची की ज्या चपातीच्या कडा आहेत ना तिथे अजिबात टाकायचं नाही, कमीत कमी एक इंच तरी जागा सोडायची. तर बघा कडेला नाही टाकायचं आहे आपल्याला हे मिश्रण, फक्त मध्यभागी टाकायचे. यामध्ये तुम्ही कोबीसुद्धा ॲड करू शकता बरं का. ज्यावेळेस आपण बटाट्याला मीठ लावून ठेवतो ना त्यावेळेस यामध्ये किसून कोबीसुद्धा घालू शकता आणि मग त्यालासुद्धा मीठ लावून बटाट्यासोबत ठेवू शकता. तर आता इथे बघा मी संपूर्ण असं हे पसरवून घेतलं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. घट्टसर असं हे गोल गोल करून घ्यायचे. घट्ट करा बघा, अजिबात सैलसर ह्याला असा राऊंड करायचा नाही आहे, घट्ट असा राऊंड करून घ्यायचा याचा. पाहू शकता तुम्ही ह्याची मी एक अशी वळकुटी बघा तयार करून घेतली अगदी या पद्धतीने. आता हे जे ओपन आहे ना याला बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं बंद करून घ्यायचं, म्हणजे यातनं अजिबात मिश्रण बाहेर येणार नाही. आता तुम्ही म्हणाल कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, त्यामध्ये पेला होता आणि ही रेसिपी काही वेगळी आहे का, तर नाही, ही तीच रेसिपी आहे. पुढे तुम्हाला कढई दिसेल, पेला दिसेल आणि नेमकं काय करायचं आहे ते सुद्धा समजेल. तर बघा इथे मी एक लाटी अशी करून घेतली ना, त्यानंतर न लगेच दुसरीसुद्धा सेम त्या पद्धतीने करून घेतली आणि अशा पद्धतीने ती बंद करून घेतली आहे. आता हा नाश्ता मी दोन जणांसाठी करते आहे. तुम्हाला जितक्या लोकांसाठी हा नाश्ता करायचा आहे ना तितकं पीठ मळायचं आणि तितके बटाटे घ्यायचे, अगदी सोपं गणित. तर बघा इथे आपले दोन हे रोल तयार करून झालेले आहेत. आता जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे त्याचं काय करायचं हा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडला असेल, ते थोड्या वेळाने सांगते. त्यापूर्वी एका प्लेटला तेल लावून घेतले पहा. आता प्लेट घेताना अशी घ्यायची की ज्यावरती आपण जे रोल केलेत ना ते आरामात बसतील. उलटी ठेवली आहे प्लेट मी, म्हणजे मग त्याच्या किनारीमुळे रोल आपला खराब होणार नाही. अशा पद्धतीने ठेवायचे आपल्याला त्यावर. पण त्याआधी कढईमध्ये पाणी गरम करायचं, पेल्यामध्ये पाणी गरम करायचं, म्हणजे मग प्लेट इकडे तिकडे हलणार नाही अजिबात. तुमच्याकडे जर स्टँड असेल ना तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता कढईत.
आता ही प्लेट ठेवून घ्यायची आणि त्यानंतरनं हे रोल यावरती ठेवून घ्यायचे. बघा, म्हणजे अजिबात प्लेट इकडे तिकडे हलणार नाही पाण्याला उकळी आली तरी. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी मी इथे काचेचं झाकण वापरते, तर हे होल बंद करून घेते, म्हणजे कसं स्टीम बाहेर पडणार नाही. आता झाकण ठेवले, छान अशी वाफ काढून घेऊया, म्हणजे एक पाच दहा मिनटं हे होऊन देऊया. तर बघा, एक दहा मिनटानंतरनं हे तयार झाले. आता तुम्ही हे असंच सुद्धा खाऊ शकता बरं का, पण मी ह्याची तुम्हाला पुढे अजून एक छान रेसिपी दाखवते. तुम्हाला ज्या साईजमध्ये ह्या वड्या हव्या आहेत ना त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या. तर बघा, मी अशा लांब लांब मोठ्याच ठेवणार आहे, अशा पद्धतीने हे कट करून घेते. अगदी या पद्धतीने बघा, एका चपातीचे मी तीन भाग करून घेतलेत एका रोलचे. आतमध्ये मिश्रणसुद्धा मस्त दिसतंय हे आपलं आणि खायलासुद्धा खूप कमाल लागतं. तुम्ही असं उकडलेलं डायरेक्ट खाऊ शकता, पण त्यापेक्षा जरा अजून टेस्टी करूया आपण याला. तर बघा, इथे मी या चपातीलासुद्धा अशा पद्धतीने कट करून घेते. तुम्ही हवं तर याचे छोट्या आपण जे आळू वड्या करतो ना त्या पद्धतीने सुद्धा कट करू शकता बरं का. इथे मी हे संपूर्ण असं कट करून घेतलं. बघा, आता राहिलेलं जे पीठ आहे ना त्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तो कसा ते सांगते. हे साईडला ठेवून देऊया. बघा, वाटीमध्ये जे शिल्लक राहिलेलं पीठ होतं ते घेतलं. गव्हाचंच पीठ आहे बरं का हे सुद्धा. या गव्हाच्या पिठाऐवजी आहे ना तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, पण मी हेल्दी रेसिपी करते ना म्हणून मग गव्हाचंच पीठ वापरले. मीठ घातलं, थोडं चिली फ्लेक्स घातलं आणि कोथिंबीर घातली. चिली फ्लेक्समुळे कसा रंगसुद्धा छान येतो ना वरतून दिसायला, त्यासाठी. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकताना एकदम जास्त घालू नका, थोडं थोडं करून पाणी घाला आणि हे मिक्स करून घ्या. आपल्याला ह्याची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. आपण ज्यावेळेस ह्याचं कोटिंग त्या वड्यांना लावू ना त्यावेळेस ते दिसून नाही आलं पाहिजे की वरतून कसलं तरी कोटिंग लावले. पण हे लावल्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या अगदी कुरकुरीत होणार आहेत. आवाजसुद्धा पुढे मी ऐकवणार आहे, व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा, असं चमच्याच्या साहाय्याने ना मी हे यावरती टाकून घेते अगदी या पद्धतीने. अशीच पातळ आपल्याला ही स्लरी तयार करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने हे सगळीकडनं डीप करून घेतलं. हाताने करायला जाऊ नका, नाहीतर मग हाताला सगळं पीठ चिटकेल आणि जी वडी आहे ना त्याला लागणार नाही. तरी ते अशा पद्धतीने मी सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलं. हे एक काटा चमचा घ्यायचा आणि त्यानेच आपल्याला हे कढईमध्ये सोडून घ्यायचे. तर ते कसं ते सुद्धा दाखवते.
गॅसवर बघा कढई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि कढईमध्ये ना तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे थोडा व्हिडिओ स्किप झाला आहे, ते सोडताना दुसरं मी सोडताना दाखवते तुम्हाला. बघा असं काट्या चमच्यावरती ते घ्यायचं आणि तेलामध्ये सोडून द्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, आपल्या अंगावर पटकन तेलसुद्धा उडत नाही आणि त्याचबरोबर त्याचं जे पीठ आहे ना ते आपल्या हाताला चिटकणार नाही, म्हणजे ते व्यवस्थित कोट होईल. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. वरतून अशा पद्धतीने त्यावरती मध्ये मध्ये तेल सोडायचं आणि बघा मस्त एका साईडने होऊन द्यायचं. त्यानंतरनं याची आपण बाजू पलटी करून घेऊया. आपल्याला हे छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. ह्याचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे, ते खायला किती जबरदस्त लागतं ना ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. बघा अशा पद्धतीने मी हे छान असं पलटी करून घेते सगळीकडून. गॅसची फ्लेम बारीक करू नका, जर बारीक गॅसवर तुम्ही हे केलं तर ते तेल जास्त पिणार. आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत, आपण त्याला छान असं वाफवून घेतलेलं आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी, त्यामुळे त्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. आतला बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे वाफवताना. फक्त आपण जे वरतून पीठ लावले ना ते आता आपल्याला तेलात शिजवून घ्यायचं आहे आणि कुरकुरीत करून घ्यायचं आहे. बघा मीडियम फ्लेमवरती मी हे छान तळून घेतलं. रंगसुद्धा किती छान सुरेख आला आहे बघा. हे तुम्ही या मेयोनीजसोबत खाऊ शकता किंवा इतर कोणत्या चटणीसोबत, पुदिन्याची चटणी किंवा केचप असेल किंवा इतर कोणती चटणी जी तुम्हाला आवडत असेल, शेजवान चटणी वगैरे, अगदी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर बघा ऐकलात ना आवाज, किती कुरकुरीत झाले. पाहुणे आल्यावर जर तुम्ही ही रेसिपी केली ना खरंच ते तुम्हाला आवर्जून रेसिपी विचारतील. त्यावेळेस नक्की माझा व्हिडिओ रेकमेंड करा. मी एक कट करून दाखवते, खूप मस्त होतं खरंच. आतमध्ये तुम्हाला जर वेगळी कोणती फिलिंग हवी असेल ना तर तुम्ही तीसुद्धा यामध्ये घालू शकता. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला का ते सुद्धा सांगा. उद्या भेटूया, बाय.